माझ्या विरोधात फिल्डिंग नावणं इतपत त्यांची तब्येत फिट नाही <laughs> माझ्या विरोधात फिल्डिंग नाव इतपत त्यांची तब्येत फिट नाही <laughs> त्यामुळं त्यांचा फिल्डिंगचा माझ्या तालुक्यात उपयोग अशी परिस्थिती नाही त्याला आपली बॉडी मेंटेन असायला लागते की नाही ती फिल्डिंग करण्यासाठी ईडीच्या कार्यवाहीवर लावली त्याचा प्रचार होतोय एक आ, मला समजत नाही आहे की मायनी कॉलेजवर एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या संदर्भातला झालेला घोटाळा हा दोन हजार चौदा साली झाला ईडीने त्याच्यात अडीच वर्षापूर्वी गुन्हा दाखल केला त्यामध्ये सहाशे ऐंशी विद्यार्थ्यांचे बोगस ॲडमिशनसाठी पैसे एकशे बावीस कोटी घेतले ॲडमिशन मिळालं नाही विद्यार्थी आझाद मैदानावर बसले कलेक्टर ऑफिसला बसले विधानसभेत दंगा झाला त्याच्यावर खूप कॉलेज बंद केलं परमिशन काढल्या आणि याचा परिणाम असा झाला की ईडीनं यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे अडीच वर्षापूर्वी आणि अडीच वर्षापासून देशमुख कुटुंबीय जेलमध्ये आहेत त्यामधल्या ज्या ज्या लोकांच्या अकाउंटवर पैसे गेलेले होते त्या त्या लोकांना नोटीस दिलं होतं ते अटकपूर्व जामीन मागायला गेले त्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाला तेव्हा त्यांना पुन्हा नोटीस दिली नोटीस देऊन गेले नाहीत म्हणून इडी त्यांच्या घरी गेली आता मी मी कसा दोषी असेल जर एम बी बी एचचे एकशे एकशे बावीस कोटी रुपये आपण जर गोरगरीब विद्यार्थ्यांचे आपण ॲडमिशन न देता घेता आणि त्या विद्यार्थ्यांना दोष घडून आला होता तर त्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली त्याला ते देशमुख कुटुंबीय जबाबदार माझा काय त्याचा संबंध आहे तुमच्या नव्या जुन्या सगळ्या मित्रांना काय शुभेच्छा देतात महत्वाच्या काय माझे नवे जुने सगळ्याच मित्रांना माझ्या शुभेच्छा आहेत नवे मित्र आपल्या ठिकाणी सुखी राहावेत आणि जुने मित्र आहेत ते पुन्हा एकदा ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या सोबत येतील आणि महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका